नमस्कार, mazi yojana चॅनलमध्ये मी रुचिता आपले स्वागत करते. शेतकरी बांधवांसाठी आज एक अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट समोर आली आहे. राज्यात जे शेतकरी आपल्या पीक कर्जाची नियमितपणे परतफेड करतात, त्यांच्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून व्याज सवलत योजना राबवली जाते. पण आता या योजनेत सरकारने एक मोठा आणि ऐतिहासिक बदल करण्याचा निर्णय घेतला आहे. हा बदल नेमका काय आहे आणि याचा सामान्य शेतकऱ्याला कसा फायदा होईल, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर समजून घेऊया. शेतकरी मित्रांनो, नियमितपणे कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांसाठी डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना राबवली जाते. या योजनेचा नियम असा आहे की केंद्र सरकारकडून केसीसी धारक शेतकऱ्यांना 4% व्याज सवलत मिळते, तर राज्य सरकारकडून 3 लाख रुपयांपर्यंतच्या कर्जावर 3% व्याज सवलत दिली जाते. म्हणजेच जर तुम्ही वेळेवर कर्ज भरले तर 3 लाख रुपयांपर्यंतचे पीक कर्ज तुम्हाला पूर्णपणे बिनव्याजी मिळते. पण आतापर्यंत या योजनेत एक मोठी अडचण होती. बँका शेतकऱ्यांकडून पूर्ण व्याज वसूल करायच्या आणि व्याजाची परतावा रक्कम मिळवण्यासाठी बँकेमार्फत सरकारकडे प्रस्ताव पाठवले जायचे. अनेकदा बँकांकडून शेतकऱ्यांची माहिती वेळेवर दिली जात नव्हती किंवा निधी येऊनही तो शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत नव्हता. यामुळे दरवर्षी 100 ते 200 कोटी रुपयांची तरतूद असूनही प्रत्यक्ष शेतकऱ्याला याचा फायदा मिळत नव्हता आणि अनेक तक्रारी प्राप्त होत होत्या. यावर उपाय म्हणून आता सरकारने ही योजना DBT म्हणजेच डिरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून राबवण्याचा निर्णय घेतला आहे. ज्याप्रमाणे पीक विमा, सानुग्रही अनुदान किंवा इतर योजनांचे पैसे थेट तुमच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यात जमा होतात, त्याचप्रमाणे आता पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेचे पैसे सुद्धा थेट तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. सहकार विभागाकडून या संदर्भातील प्रस्ताव पाठवण्यात आले असून त्याची तयारी जोमाने सुरू झाली आहे. येत्या नवीन हंगामापासून ही नवीन व्यवस्था लागू होण्याची शक्यता आहे. याचा अर्थ असा आहे की आता बँकांमध्ये तुमचे व्याजाचे पैसे अडकून पडणार नाहीत. ज्या शेतकऱ्यांनी आपले पीक कर्ज नियमितपणे भरले आहे, त्यांनाच या सवलतीचा थेट लाभ मिळणार आहे. यामुळे बँकांच्या मनमानी कारभाराला चाप बसेल आणि प्रामाणिक शेतकऱ्यांवरील अन्याय दूर होईल. आता ही योजना महाडीबीटी पोर्टलवर आणली जाणार की यासाठी स्वतंत्र पोर्टल तयार केले जाईल, तसेच शेतकऱ्यांना यासाठी नवीन अर्ज करावा लागेल का, याबद्दल जशी अधिकृत माहिती येईल तसे अपडेट्स तुमच्यापर्यंत नक्की घेऊन येऊ. त्यामुळे जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करून ठेवा. मी रुचिता या अपडेटसह इथेच थांबते. mazi yojana चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.